Pune जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील खामगांव येथील ज्ञानराज पब्लिक स्कूलचे स्नेहसंमेलन हे उत्साहात पार पडले. यावेळी चिमुकल्या मुलांनी आपली कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली.
दौंड खामगाव येथे ज्ञानराज पब्लिक स्कूलचे स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. ज्ञानराज पब्लिक स्कूलचे हे सातवे वर्ष. यावेळी संस्थेचे अध्यक्ष महेंद्र जगताप बोलताना म्हणालेत की आयुष्यात काही करण्यासाठी शिक्षणाची गरज नसते, तर इतर ऍक्टिव्हिटीजची गरज असते. तसे शिक्षण हे आपल्याला स्वप्न दाखवण्याचं काम ज्ञानराज पब्लिक स्कूल करत आहे.
ही फक्त शिक्षणाकडे लक्ष देत नसून विशेष अदर ऍक्टिव्हिटीमध्ये जास्त लक्ष देतं, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आताच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे 2 महिन्यापूर्वी इंटर तालुका स्पोर्ट कॉम्पिटिशन झाल्या होत्या, ज्या कदम पाटील स्कूलमध्ये ऑर्गनाईज केल्या होत्या. त्या स्कूलमध्ये आमच्या शाळेला, आमच्या स्कूलमधील जवळपास टोटल विद्यार्थ्यांना 10 ट्रॉफी आणि 15 मेडल्स मिळाले होते. म्हणजे कृपया ध्यान ठेवा की 10 ट्रॉफी आणि 15 मेडल्स पहिल्याच ट्रायमध्ये आम्ही एवढे मिळवले आहेत. म्हणजे लक्षात घ्या, आम्ही फक्त एज्युकेशनवर लक्ष देत नाही, ऍक्टिव्हिटीवर लक्ष देतो.
यावेळी चिमुकल्या मुलांनी वेगवेगळे कलागुण सादर करून आपल्या कार्यक्रमाचे गुणप्रदर्शन केलंय.
आई अंबे, आई अंबे जगदंबे, मला भय दे, मला विजय दे, लढाया बळ दे हो. आई अंबे जगदंबे, मला भय दे, मला विजय दे, लढाया बळ दे हो. हेच रूप घेऊ दे, हेच रूप घेऊ दे, महाकाली शौर्य दे, आई अंबे.
प्रतिनिधी नेहा जगताप, NTV news, Daund.